गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
म्हशीचे रेडकू बांधण्याच्या कारणावरून बापाचा खून. हातकणंगले तालुक्यातील हुपरीतील गंगानगर येथील आप्पासो कृष्णा नुल्ले वय सत्तर यांच्या घरातील म्हशीचे रेडकू बांधण्याच्या कारणावरून त्यांचा मुलगा अनिल आप्पासो नुल्ले वय पंचेचाळीस यांच्यात सकाळी वाद झाला. हा वाद वाढत गेल्याने अनिल हा दारूच्या नशेमध्ये त्याने वडील आप्पासो नुल्ले यांच्या डोक्यात, पाठीत व पायावर लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने मारहाण केली व सोडवण्यास गेलेल्यांना पण ठार मारण्याची धमकी दिली व त्यात आप्पासो नुल्ले यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी अनिल याला कलम तीनशे चाळीस भारतीय दंडसहित एकशे तीन एक, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात झाला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सरगर व पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.